नमस्कार, आज मी तुमच्यासाठी बनवणार आहे खलसनीमध्ये paya सूप, कारण की आता थंडीचे दिवस चालू आहे, म्हणले मग आता पाया सूपची रेसिपी टाकलीच पाहिजे ते तुमच्यासाठी. मी सहा पाय आणले आहे, हे दुकानातूनच साफ करून आणले. आता त्याच्यावरती खूप अशी घाण आहे, केस आहे, मी चांगले असे धुवून घेते दोन तीन पाण्याने. जीवा पातीला आण ग ते, जाय आता.
काय
हे बघा अशी घाण लटकेला असते आणि केस पण राहत्या, कारण की तोडायच्या वेळेस तिथं त्यांच्याकडून थोडेसे लाकडाची घाण पण चिटकून जाते. घरी आणून साफ केल्यावर आपण कसं भाजून घेतो ना, मग हे केस नाही राहते. चांगलं दोन तीन पाण्याने धुवून घेणार आहे. हे बघा मी अशा पद्धतीने पूर्ण पण साफ करून घेतलंय आणि त्याचे केस पण ठेवले नाही आणि लाकडाची घाण होती ती पण काढून टाकली. असेच आता सर्व पण पाय साफ करून घेते. मी पाय दोन तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतले. आता त्याला हळद मीठ लावून पाच दहा मिनिटं ठेवणार आहे. आता सहा पाय तर मी त्याच्यासाठी अर्धा चमचा हळद घेणार आहे. हळद आपल्याला थोडीशी कमीच टाकायची, कारण की नंतर टाकायला लागणारच आहे. मी दोन चमचे भरेल एवढ्या अंदाजाने मीठ टाकून घेणार आहे. आणि आता हे चांगलं एकत्र करून घ्यायचं. मीठ आणि हळद चांगली पायांना लागली पाहिजेत, म्हणजे चवही तेवढीच येते नाही का. हे बघा मी असं एकत्र करून घेतलंय. आता याच्यावर झाकण ठेवून देते, पाच दहा मिनिटच ठेवायचं, जास्त काही नाही. तोपर्यंत मी खोबरं किसून घेते. खोबरं मी अर्धे वाटच किसून घेतलंय.
खलसनीचा मसाला भाजण्यासाठी मी पहिली चूल पेटवून घेतली आणि तव्यावर भाजून घेणार आहे ते. तर खलसनी म्हणलं तर जास्त काही मसाले वापरते नाही त्याच्यामध्ये, गावाकडं फक्त कोथिंबीर, एक कांडी लसूण घेतलाय मी आणि थोडेसे धने, एक लहान चमचा जिरे घेतले आणि अर्धा चमचा शहाजिरे घेतले आणि अर्धी वाटी खोबरं घेतले. आता याच्यामध्ये मला फक्त खोबरं आणि धने आणि जिरे हे आराळ आराळ थोडंसं भाजून घ्यायचे तव्यावर. तवा तापलाय, मी खोबरं टाकून देते पहिल्यांदा. खोबरं आपल्याला जास्त काही लालसर होऊन नाही द्यायचं, हलकासा थोडासा रंग झाला का त्याचा ला पिवळासा लगेच काढून घ्यायचं. आता मी धने आणि जिरे टाकून देते, ते पण थोडकेच असे हलके भाजून घ्यायचे आपल्याला. आता मी हे पाट्या वाटून घेणार आहे, तोपर्यंत चुल्यावर दोन तीन तांबे पाणी तापत ठेवणार आहे, म्हणजे ते आपल्याला सूपमध्ये टाकायला काम येईल. पाणी थोडं जास्तच टाकायचं, कारण की पाया शिजायला आपल्याला टाइमच लागतो आणि पाणी पण लागतं, मग त्याच्यासाठी जास्त पाणी तापून घ्यायचं. आता तोपर्यंत मी मसाले वाटून घेते.
मसाला वाटून झालाय, तोपर्यंत आपलं पाणी पण तापलंय. आता मी पाणी काढून घेते या दुसऱ्या पातेल्यामध्ये आणि नंतर मग फोडणीची तयारी करते. पातेलं तापलंय, आता मी त्याच्यात तीन चमचे तेल टाकून घेणार आहे. तेल गरम झालंय, मी त्याच्यात आता खडे मसाले टाकून देणार आहे. तर दोन तीन तेजपाने घेतले, एक स्टार फूल घेतलंय आणि दोन तीन काळे मिरे, दोन तीन लवंगा, एक दालचिनीचा तुकडा आणि एक मोठी वेलची आणि चार पाच छोट्या वेलच्या. खडे मसाले परतले. आता मी दोन मध्यम साईजचे कांदा चिरून घेतला होता, तो टाकून देते. कांदा परतला आहे, मी आता त्याच्यात एक चमचा हळद टाकणार आहे. आता वाटलेलं वाटण टाकून द्यायचं. सगळा मसाला चांगला परतला आहे. आता मी पाय टाकून देणार आहे. पाय मसाला मी चांगला एकत्र करून घेतलाय. आता जे मगाशी आपण पाणी तापवलं होतं ते टाकून द्यायचंय.
आता हे पूर्ण असं रेडी झालंय. आता हे आपल्याला एक तास चांगलं शिजून द्यायचं आहे, म्हणजे तोपर्यंत आपलं पाणी पण खाली आटून जाईल चांगलं आणि म्हणजे आपलं सूप पण तयार होईल चांगलं व्यवस्थित. झाकण आपल्याला लगेच नाही ठेवायचं, कारण की झाकण आताच जर ठेवलं ना आणि उकळी आली तर मसाला सर्व बाहेर जातो खलसणीचा. त्यासाठी आपण उकळी येऊस तर थोडा वेळ थांबून घ्यायचं आणि मग नंतर झाकण ठेवायचं, म्हणजे आपला मसाला पण बाहेर जाणार नाही. उकळी आली आहे, मी आता झाकण ठेवून देते. आणि चुल्यावर असल्यामुळे एक तास तरी शिजवायला पाहिजे ते आपल्याला. पूर्ण एक तास मी paya suop शिजून घेतलंय. आता आपलं paya suop एकदम रेडी झालंय. आपण जेवढं पाणी टाकलं होतं त्याचं निम्म पाणी चांगलं आटलंय. सूप पण मस्त झालंय. paya suop एकदम रेडी झालाय. तुम्ही बघू शकता किती मस्त असं शिजलंय. पौष्टिक असं सूप आहे, तर थंडीच्या दिवसामध्ये नक्की करून बघा आणि खाऊन पण बघा कसं झालंय ते कमेंटमध्ये नक्की सांगा.